नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chandurkar, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आमचा अचानक मित्रांसोबतचा प्लॅन झाला की Farmhouse ला जाण्याचा. तर मंडळी, आम्ही आता इथे Kelve Roadला पोचलो आहे. तर इथून आम्ही आता welcome Residencyला जाणार आहे. तर इकडे दाखवतो तुम्हाला, आता माझे मित्र वगैरे आले तिथे. तर चला तर मग. तर मंडळी, इकडे बघा माझ्यासोबत मित्र आहेत. हा इकडे सुजल आहे, हा नीरज आहे, हे इकडे काका आहेत, हा इकडे प्रथमेश चौकेकर, हा इकडे प्रसाद आहे, हा चेतन आणि हा इकडे रुपेश. तर आम्ही आता इथून बघू, आता इथून इको गाडी वगैरे करून जायचं आहे आम्हाला. तर चला तर मग पुढे दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, इकडे बघा, हे स्टेशन आहे इकडे आणि आम्ही स्टेशनच्या बाहेर येऊन इथे आता इको गाडी केली आहे. इथून शेअरिंग असते. तर आम्ही आता इथे 8 जण आहोत, तर आम्ही आता इको एकच गाडी केली आहे 8 जणांसाठी. चला चला बसा.
मागं बस जा.
मागे
आता पाठवून किती?
कचऱ्याला अडकलं कुठं तरी वरती तरंगल नाही पाण्यावर.
काय पाणी आला रे, काय करू आता? इथेच बसा, मी इशाराने जाऊ म्हणून.
हॅलो.
तर मंडळी, आम्ही आता इथे इको गाडीतून उतरलो. तर आम्हाला इथून आता इकडे जायचं आहे, welcome Residency इकडे आहे. तर इकडे बघा, इकडे 5 मिनटं चालत जायचं आहे आणि इकडे पूर्ण पाणी भरलेलं आहे रस्त्यावरती, आज पाऊस जास्त असल्यामुळे. तर चला तर मग निघतो आता आम्ही इथून. हे चला, हे काय ऑटो येतं इकडे, पकड रे, हे रुपये पकड ना, पकड.
पोरा आहेत, पोरा आहेत.
अरे डेंगण आहेत पण.
देंग निलांग काढू दाखव,
हे बघ, हे बघ, ते पोरं बघ.
पोरा पोरा पोरा, सोड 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 सोड.
सोड इथे, इथे
सोड रे इथं.
तर मंडळी, आम्ही आता इथे पोचलोय आता welcome Residencyला.
हा कोण आहे लहान? लहान कोण आहे रे? लहान कोण आहे ते? 21 वर्षापेक्षा लहान कोण आहे?
कागद तुला ओळखतो तर नक्की.
अरे हे बावडी पण आहे इथं. राग आला. तर मंडळी आम्ही आता इथे आलोय, तर तुम्हाला आता मी इथे रूम वगैरे दाखवतो.
फोटो काढतोय मग.
इथे आता फोटोशूट चालू आहे इकडे.
सोड ना, पकडते काय मला?
हा याचा फोटो काढा आधी,
काढ फोटो काढ. एक वरती आपण काढूया.
याचा फोटो काढ. आम्ही इकडे आता कसं 2 रूम घेतल्यात. इकडे बघू शकता, इकडे AC room आहे, लाईट बीट बंद आहे. हा इकडे बेड आहे, हे इकडे वॉशरूम आहे. हे इकडे दुसरी रूम घेतली.
जाऊ दे तिथे, मग घेऊन जातो. नाही याला काही इथेच नाही नाही.
तर मंडळी आता दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही आता इथे जेवायला जातोय, कारण आता इथे थोडा वेळ आराम केला. सकाळी आल्यानंतर आम्ही इथे आराम केला, त्याच्यानंतर आम्ही आता इथे जेवायला जातोय. जेवण्यासाठी आमच्याकडे इकडे स्पेशल इकडे आहे टेबल वगैरे, तर इकडे जातोय.
चला पण दाखवतो.
चला दाखव तुम्हाला काय जेवण आहे ते.
रिकामी टोप घेऊन जाऊ आपण.
चला मग, चला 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 मग बसूया आपण काय ते एकत्र. हाय.
अरे फुलणारी पोरगं बोलतो.
आम्ही येत आहे. मग इथं जायला पाहिजे होता. हे बाई, ही बावडी आहे ना, पूर्ण भरलेली आहे भेंडी ती पूर्ण. ते आंघोळ करू शकता, आपल्या पोहता येतं ना.
हे नॉनव्हेज इकडे इकडे
हे नॉनव्हेजवाले.
व्हेज व्हेज
हे नॉनव्हेज.
तर मंडळी, आता आपल्याला इथे जेवायचं आहे आणि इथे बघा पापलेट फ्राय आहे, राईस आहे, अजून बाकी यायचं जेवण.
आणि मच्छी फ्राय मागवला आम्ही, आलेला आहे. फोटो फोटो रुपये फोटो काढ.
तर मंडळी, आम्ही आता इथे जेवायला आलो आणि दुपारच्या जेवणामध्ये मच्छी आहे, पापलेट फ्राय आणि काय रे, कोळंबी फ्राय आहे ना. हे इथे जेवतात आणि हे इकडे दोघे जण व्हेजवाले आहेत, प्रसाद आणि परतू.
या या व्हेजवाले लवकर या. पनीरची भाजी आहे, मटर टाकून पनीरची भाजी आहे आणि भेंडीची भाजी आहे आणि आमटी आहे मस्तपैकी टमाटर वगैरे टाकून, लोणचं आहे, मीठ आहे आणि भात आहे आणि चपाती आहे.
काय काय आणि काय काय आहे?
दोघांमध्ये एवढी एवढी डाळ
बस झाली रे. तुम्हाला पाहिजे तर घ्या,
ह्यांनी काय काय घेतला नाही? रसा कसला आहे?
कोळंबी.
कोलंबी फ्राय.
हे बघ,
अरे मोठी आहे कोळंबी.
एक दे बघू इकडं.
आम्ही व्हेजवाले, शेंगा खाणार.
मी देऊ.
व्हेज व्हेज बोंबील, व्हेज बोंबील.
काय नाही रे, बाहेर खातो आम्ही.
ते काय?
हे नाही काय त्यांचं राहू का?
खायचं खायचं जात.
ते काय हे काय
हा
बस बस.
तर मंडळी, इकडे बघा आता आपल्याला कुणाल आणि हरेश पण जॉईन झाला आता इथे. ते आत्ताच आलेत हाफ डे नंतर, आता जेवतायत ते. तर मंडळी, आता जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर आता थोडा वेळ आराम केला. त्याच्यानंतरचा आजूबाजूचा परिसर बघू शकता. तर म्हणजे आता मित्र वगैरे सगळे आता स्विमिंग पूलमध्ये जात आहेत. तर मंडळी, दाखवतो तुम्हाला. हा इकडे स्विमिंग पूल आहे. ए चला आता, ए तो कुठं बादली घेऊन जात आहे? ए तो कुठं बादली घेऊन जात आहे आता?
वरती स्लाइड वर जरा पाणी टाकतो. स्लाइड वरली आहे ना.
हा होत होत होत.
हे फोटो बिटो काढायचे आता. इथे उभे राहा मग.
बाहेर बोलवा आधी.
तर आता कसल्या बाहेर येतात?
इकडे उंच आहे रे.
इकडे कमी आहे काय? इकडे ये, इकडे.
कमी आहे, इकडे कमी आहे.
इकडे उंच आहे, इकडे कमी आहे.
वाजव त्याची एक.
मला काय बरोबर पाहिजे.
हे चलत येतात, पोहत यायचं, चलत येतात.
एवढा सामान ना कसा पाणी उंच आहे ते.
हा झाला. हा झाला, जावा तुम्ही. अरे अरे जा जा, ये जा तू पण.
जाताव की नाही इकडे काढून तिकडे ठेवला त्याला.
ब्रँड कशा मध्ये लावड्या?
ब्रँड अँबॅसेडर आहे तो.
एक आला की सांग.
आला, सांगा ठेव, सांगा.
काय दुधाची मोठी वाटतं.
सांगा, सांगा, सांगा.
खाली आले, खाली आले.
तूच बोलला,
त्याच्यातून निघाला ना तर
तूच बोलला, मी काय बोललोच नाही.
तू सारलो मग तर खाली टाकलं यो.
नीरज जमनीच लागेल.
आपल्याला बीचवर जायचा होता, बीचवर जाताना मजा आली असती भेंडी.
कोण?
तर मंडळी इकडे बघू शकता हा रात्रीचा व्ह्यू आहे. इकडे हा डिनरसाठी ठेवलंय. मंडळी आम्ही आता इथे जेवायला जातोय. आता रात्रीचे 10:30 वाजलेत. हे चला लवकर.
घालून ये सँडल.
काय ठीक आहे. हे रुपये चल लवकर चला इकडं.
तिकडनं जायचं ना.
हा
एक बिना चपल्याचा ठीक वाटतंय त्यांना, चप्पल घालून ना भेंच एवढी माती लागता ना.
तर म्हणजे आता इथे रात्रीचं जेवणासाठी आलोय. ते रात्रीचं जेवण आता इथे करायचंय.
टावीला आहे टावेल.
अरे गरम होईल आपला, थंड होईल.
नाही मच्छर चावू दे पण पंखा बंद कर.
पंखा बंद कर रे.
स्लो करा, स्लो करा.
अरे गरम कर, खराब मजा येते.
हा बोला.
कोण राहिला?
आता आलो आम्ही.
Hello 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 hello
hello hello hello.
नमस्कार मंडळी.
एवढा गेला
लागली की नाही रुपया?
अरे नावच येत नाही.
गरम आहे, थंड होणार.
अरे ब्लूटूथ चालू केलं त्याचा इकडचा घंटा चालू केलंय.
हा हे काय, हे काय असं आहे काय?
आता हे
अशा फेक, हे अशा फेक जागावर आले पाहिजे.
हा बाहेर गेला पाहिजे.
तर मंडळी इकडे बघा, इथे रात्रीच्या जेवणामध्ये डिनरमध्ये इकडे बघा चिकन वगैरे आहे आणि काकडी वगैरे आहे
हा हा सर्व आहे.
काकडी हे जाण भाकरी
आणि तांदळाची भाकरी पण आहे त्याच्यामध्ये.
व्हेज नॉन व्हेज
छान आहे बाई, छान आहे.
व्हेजवाले पण दाखव.
व्हेजवाले मध्येच बसलेत.
हे भाकरी दे इकडे राजा.
त्यांनी व्हेज पण आणि नॉनव्हेज पण घेतलंय.
हे भाकरी त्यांचे व्हिडिओ दाखवू नको, लवड्या घरी
ते पण दाखव सांगितलं.
अरे आलं हे भाकरी ना
खातील.
नको नको.
आता कोण म्हणत नव्हता ना.
हे डबल भाकरी दुकान भाकरी उठला तर काय नाही.
फोटो काढ रे एक.
रुपये लावला चिकन कुठं आहे?
हे भाकरी दे
चिकन
चिकन
कोणा चिकन
चिकन नाही घेतलं लिटमस तो दिला होता.
आवडत नाही.
हे तिथं वरती आहे. हे घे
मी बाकी आहे
म्हणजे तू हड्डी घेतली.
श्रावणाची प्युअर व्हेज आहे. ठीक आहे.
माझं पण होतो दुपारपर्यंत होतो, आता
नाही नाही, दुपारपर्यंत होतं, सकाळपर्यंत नसते, म्हणजे सकाळपासून चालू आहे परत.
दहीहंडी फोडला आणि मग आता संपला.
नाही नाही, काय बोलायचं की घरी पाळतो पण तिथे व्हेज मिळत नाही, तिथे मला नॉनव्हेजच खावं लागलं.
नाही ना करतोय.
थांब काढतो.
काय करतो सांगतो, साफ करतो.
लाव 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 रे.
अरे थांब जरा, भात बाकी आहे.
काकडी घे काकडी. एक नंबर आहे. वा.
कोण खाता है? पकड.
को व्हिडिओ ब्रो.
रुपयाचा बॉल आहेत रे मोठा ना, जरा पे घे.
आला रे आला गोविंद आला, जोगेश्वरीचा हा राजा आला.
हाफ बॉडीवरती काढ.
ठीक आहे.
रुपये घे, हाफ बॉडीवरती काढ माझा. तुझ्या बॉडीवरती काढ लावड्या.
आणि मी उडायचं बिस्का तू
तुझ्या बॉडीवरती माझा का बाबा मी काढतो.
त्याचा.
व्हिडिओ करतो.
बाबा तो बघू.
कोण आहे?
तर मंडळी आता दुसऱ्या दिवशी सकाळचे 9:30 वाजले, सगळे फ्रेश वगैरे झालेत, अजून नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि आता इकडे फोटो वगैरे काढतात ही पोरं. आणि आमचा चेकआउट आहे, 10चा टायमिंग आहे, पण आज 11 वाजेपर्यंत जाऊ आता इथून.
हे फोटो काढ.
बाकीचं कुठे गेलं, येत नाही बाहेर ते. बोल, हे फोटो काढ.
चांगला आहे का रे?
हा चांगलं नाही, खाली टेकता, बसू नको त्याच्यामध्ये.
चांगला आहे.
ते काय? चला चला, हे चला आता नाश्ता करायला जाऊया. ए रुपया, ए रुपया, इकडे बावडी दाखवते. अरे पूर्ण भरलेली आहे रे. हे रुपया पातकी याच्यात मासं पण आहेत.
पांढरे मीटर असे बघ मोठे खाली. लाल आहे, लाल आहे.
हे बघ बघ, लालवाला मासं पण आहे.
हा एक आहे बघ, रंगीत रंगीत आहेत.
चांगलं आहे रे. ते बघ सगळे बाहेर आले आता. हे झालं, हे चला, भूक लागली मला. अरे हे लोक इकडे बसले ते हो.
इकडे टाका पाहिजे रे.
टाक तू.
लाल लाल आहे इथे.
तर मंडळी इकडे बघा आता नाश्ता आला. इथे बुर्जी पाव आणि मिसळ पाव आहे.
मिसळ तुटून पडलं सगळं, सगळं तुटून पडलंय. आम्ही आपला असं राग आम्ही आपला असं आणलंय, ताटा वाजवतो
हे स्टँड आणलं, स्टँड कुठं आहे?
तुला काय पाहिजे?
आम्ही,
आणि आता खातो मुसळ पाव.
आम्ही आम्ही ताटा वाजवतो रिकामी. हे आणा लवकर रे वा.
मुसळ पाव. अरे काय माझ्या पुढ्यातच ठेवला.
चाय पण आहे.
मला बुर्जी पाव आहे.
मिसळ कर इकडे मग. हे मिसळ कर आम्हाला इकडे, चल. मान्य बरोबर.
कधी ना चाय पिणारा पिताय.
नाही, यांची आहे ती.
बाळाची रे.
ए रात्रीचं काय तमाशाचं फड वालं काही गेलं, झोपलं की काय?
रेषा चालू आहे, परत रेषा चालू आहे. स्विमिंग पूल मध्ये, स्विमिंग पूल मध्ये.
ए सांग, दे पैसे दे, मी देतो.
आजचा पण दिवस वाढून गेला. किती रुपये? किती रुपये?
5000 रुपये. मग
आता अर्धा दिवस संपला
हो इकडे या, हो हो इकडे या, खाली इकडे या. अंडी या.
ए तर बघ, पैसे देतो बोलून तो बोललो मला. हे प्रसाद लवकर केस आले तर बोल आधी.
ए नीरज चला, त्यासनी संपलं म्हणून सांगा पैसे.
ए त्याचा फोटो काढ, जाते फोटो काढ.
आपल्याला देणार
घरी दाखवूच तरी हवा काही गेला.
बक्षीस आरंभ.
हा चर्चगेट गाडी आहे, चर्चगेट गाडी 8 11:06ची डायरेक्ट.
तर आता परत पावसाचा टाइम झाला वाटते.
पावसाच्या आधी बाहेर पडूया तिकडे, परत
गाडीवाला येत आहे 5 मिनिटात.
जाऊया आता आपण. आणि हा कुठं आणि कुठं?
हाय.
अरे हा माझी बॅग पण.
हे सगळं चेक करून घ्या.
घड्याळ होता, घड्याळ.
हे सगळ्यांनी आपापला चेक करा घ्या आणि चला आता.
रुपयाचा.
तुझा काय बाकी आहे अजून? तुझा बाकी आहे का अजून?
टाइम वाढवतोय.
हो ए थांब येते, हो थांबा, तिथं फोटो काढतो.
रुपया दे, रुपया रुपयाचा भाव आहे ना मला.
ते आला गाडीवर तो.
गाडी चुकल कुठली? चर्चगेट ना, चर्चगेट भरपूर गाड्या आहेत.
हा
आज संडे लेट असेल, भेटेल.
रुपया काढ फोटो.
ए चल चल बाबा चल.
रुपया.
फोटो काढतो ना तू, काढतो, काढ.
ए इथे उभा राहा.
इकडे इकडे उभा राहा 5 मिनिटं.
इथं उभा राहा.
पाया पडतो
ए इथं उभा राहा तिथं.
कुठे?
कुठं रे?
इथं उभा राहा,
कुठं?
कुठे ते?
फोटो काढ.
अरे व्हिडिओ तू आला पाहिजे, मी काढतो इकडे.
नाही तू जा रे. ए जे कुणाल चल
करत नाही.
आपल्या आमच्या
बाहेर ये.
राखीव खेळाडू भारी आहे.
गरज आहे तुमची.
घेतलं त्याची लिंक पाठव मला.
हे ऑनलाईन घेतले रे.
ऑनलाईन घेतलं त्याचीच लिंक बोलतोय. मोठ सामान ते राहतं जरा.
मी ते आता गावात जाण्यासाठीच घेतले स्पेशल.
गांधी रोड.
हे टॉवेल
आपलं नाही रे, त्यांचा आहे.
त्यांचं आहे, तेव्हा ते बिंदास वापरत होतं.
उधर तुझा.
लाव पाठ नाही काय हो इथं थांबा एक.